जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा देहूतून 18 जूनला तर ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आळंदी येथून 19 जूनला पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाला. हा पालखी सोहळा पुण्यात आज शुक्रवारी आणि शनिवारी असा 2 दिवस मुक्कामी असणार आहे. या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील थेऊर फाटा येथून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या सर्व प्रकारच्या अवजड वाहनांना गुरुवारी 19 जून रोजी रात्री 10 वाजल्यापासून बंदी घालण्यात आली आहे. पुणे शहर वाहतूक पोलिसांच्या अडेलतट्टू निर्णयामुळे थेऊर फाटा येथे पुणे सोलापूर महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. पुणे सोलापूर महामार्गावर वाहनांच्या 5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या आहेत. पुणे शहर पोलिसांनी याबाबत वाहन चालकांना कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नाही. याउलट वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांना आदेश देऊन थेऊर फाट्यापासून पुढे पुणे शहरात जाणारी अवजड वाहने आडवा व लोणीकंद मार्गे पुढे पाठवा असे सांगितले. वरिष्ठांनी दिलेले आदेश कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीने पाळत आहेत. त्यामुळे थेऊर फाटा येथील वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे रागापेक्षा इलाज भयंकर अशी म्हणायची वेळ आता नागरिकांवर आली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी ही सध्या प्रचंड मोठी समस्या बनली. या वाहतूक कोंडीत नागरिकांना तासन तास अडकून पडावे लागत आहे. पुणे सोलापूर महामार्गावरील वाहतूक कोंडीच्या समस्यांचा पुणे प्राईम न्यूजने केलेल्या पाठपुराव्यानंतर प्रशासनाकडून कोणत्या उपाययोजना केल्या जातील, वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका होणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.